yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या बियर शॉपीमध्ये बियर घेऊन चार जण 500ची बनावट नोट चलनात आणण्याचा प्रयत्न करत होते. व्यावसायिकाच्या सतर्कतेमुळे पोलिसांना माहिती देण्यात आली होती व पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन या चारपैकी तिघांना पकडले होते, तर त्यांचा एक साथीदार फरार झाला होता. त्यांच्याकडून तब्बल 97,000ची या नकली नोटा पकडण्यात आल्या होत्या. 500-500च्या या सर्व नोटा होत्या, तर त्यांच्यापैकी एक फरार संशयित याला देखील गुरुवारी मध्यरात्रीनंतर मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर शहरातून पोलिसांनी ताब्यात घेतले आहे व या अटक झालेल्या चौघांना शुक्रवार दिनांक 15 november रोजी दुपारी 4:30 वाजता yawal न्यायालयात हजर केले असता या चौघांना 21 नोव्हेंबरपर्यंत 7 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर व्यापारी संकुलातील बियर शॉपीमध्ये बुधवारी सायंकाळी चार जण बियर घेण्यासाठी गेले होते व त्यांनी 500ची नोट दिली. मात्र दुकानदाराला नोट बनावट असल्याचा संशय येताच त्याने पोलिसांना माहिती दिली. तेव्हा घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे, सहाय्यक फौजदार अस्लम खान, हवालदार अर्शद गौडी, न्याजोद्दीन तळवी, गोपनीयचे अनिल साळुंके, अर्शद गौडी, परमेश्वर जाधव, हितेश बागुल, प्रशांत पाटील, वसीम तळवी, सुनील पाटील, अलाउद्दीन तळवी, वासुदेव मराठे आदी पथकासह दाखल झाले. या पथकांना पाहून दोन जणांनी तेथून पळ काढला होता, तर दोघांना व्यावसायिकाने पकडून दिले होते. तेव्हा फरार झालेल्या दोघांपैकी एकाला अशा एकूण तीन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले होते आणि त्यांचा एक फरार असलेला साथीदार त्याचा शोध घेण्यासाठी मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर शहरात पोलिसांचे पथक पाठवण्यात आले होते. तेव्हा या प्रकरणात शुक्रवार रोजी चार जणांना अटक झाली व या अटक करण्यात आलेल्या श्रावण गंभीर महाजन वय 54 राहणार रेंभोटा तालुका रावेर, राजेंद्र मुरलीधर पाटील वय 43 राहणार अयोध्यानगर जळगाव, निलेश सुरेश पाटील वय 33 राहणार डोणगाव तालुका धरणगाव आणि चौथा संशयित सुनील सुरेश अत्तरे वय 26 वर्ष राहणार बोरगाव बुजुर्ग तालुका पंधाना जिल्हा खरगोन मध्य प्रदेश या चौघांना yawal न्यायालयात न्यायालयाचे प्रथम वर्ग न्यायाधीश RS Jagtap यांच्यासमोर हजर केले असता या चौघांना 21 नोव्हेंबरपर्यंत 7 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास yawalचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे करीत आहे.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक 28 नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक 29 november शुक्रवार रोजी दुपारी 3:30 वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.